ट्रक, बसेस, कार, स्कूटर याचे सगळे मॅन्युफॅक्चरर त्यांची दिल्लीला मीटिंग झाली आणि आता आपण स्टार रेटिंग पण सुरू केलेलं आहे, भारत कॅप. त्यामध्ये आता इकॉनॉमिक मॉडेलमध्ये पण सहा एअरबॅग्स आहेत, इलेक्ट्रॉनिक ब्रेक सिस्टम आहे आणि आज ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगमध्ये आपली इंडस्ट्री एवढी चांगली आहे की ज्यावेळी मी मंत्री झालो दोन हजार चौदा साली, त्यावेळी इंडस्ट्रीचा साय साईज होता seven point five lakh crore आणि आता यावर्षी आपली इंडस्ट्री झाली आहे बावीस लाख करोडची. आपल्या देशामध्ये आपल्या राज्य सरकारला आणि भारत सरकारला सगळ्यात जास्त जी एस टी देणारी हा उद्योग आहे. आपल्या देशामध्ये साडेचार करोड युवकांना रोजगार देणारी इंडस्ट्री आहे आणि एवढंच नाही तर आपल्या देशाचं सगळ्यात जास्त एक्सपोर्ट ऑटोमोबाईलमध्ये आहे. येणाऱ्या काळामध्ये ही संख्या वाढत जाणार आहे. एक तीन महिन्यापूर्वी आपण चौथ्या नंबरवर होतो, पण आता आपल्या देशाने जपानलाही मागे टाकलं आहे. पहिल्या नंबरवर अमेरिका, दुसऱ्या नंबरवर चायना आणि तिसऱ्या नंबरवर आता भारत आहे. आणि परवा मी सगळ्या सीईओंना सांगितलं की आता ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगमध्ये एवढ्या सुधारणा फ्युएलमध्ये झाल्या की त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण जगात पहिल्या नंबरवर जाण्याकरता प्रयत्न करतो. काही दिवसापूर्वी पुण्याला चाकणमध्ये मर्सिडीज बेंज इलेक्ट्रिक गाडी मी लॉन्च केली. त्यावेळी त्याच्या अध्यक्षांनी, जे वर्ल्ड अध्यक्षांनी सांगितलं की यानंतर आम्ही फक्त आता इलेक्ट्रिकमध्येच मर्सिडीज बनवणार आहोत. आपल्या देशामध्ये शेतकऱ्यांना समृद्ध संपन्न करण्याकरता आपण इथेनॉलची पॉलिसी आणली. शुगर केन पासून, मोलासेस पासून, तांदूळापासून, मक्यापासून, राईस स्ट्रॉ, तणसापासून, बांबूपासून, सगळ्यापासून आपल्या देशाचा इथेनॉल सुरू होतं आणि ही इकॉनॉमी आता दोन लाख कोटी रुपयाची झाली. खरं म्हणजे आज माझ्याकडे नागपूरला आणि दिल्लीला शंभर टक्के इथेनॉलवर चालणारी जगातली पहिली टोयोटाची इनोव्हा गाडी आहे. त्या गाडीमधून धूरही निघत नाही आणि आवाजही होत नाही. आणि इथेनॉलचा भाव साठ रुपये आहे, पेट्रोलचा डिझेलचा भाव एकशे दहा एकशे वीस रुपये लिटर आहे. त्या गाडीमध्ये प्रदूषण पण नाही आहे आणि त्यामुळे त्या गाडीचा खर्च जर पेट्रोलच्या ॲव्हरेजशी तुलना केला तर पेट्रोलचा भाव पंचवीस रुपये लिटर आहे. आपण आता इलेक्ट्रिकची वाहनं पॉप्युलर झाली. आता विदर्भामध्ये आपल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये इलेक्ट्रिक बसेस येणार आहेत.
मी मुंबईमध्ये डबल डेकर इलेक्ट्रिक बस पण लॉन्च झालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ट्रान्सपोर्ट सेक्टर बदलत चाललेला आहे आणि वेळही कमी होतो आहे. ज्यावेळी मुंबई पुणे रस्ता बांधण्याची संधी मला मिळाली तेव्हा मी सांगितलं होतं की दोन तासात मुंबईहून पुण्याला जाता येईल. तर त्यावेळी महाराष्ट्रातल्या वर्तमानपत्रांनी अग्रलेख लिहून हे कसं शक्य नाही असं म्हणून हे काही सांगतात असं म्हणून अग्रलेख लिहिला होता. पण आता दोन तासात जाणं होतं. पण आता आपण भारतामध्ये अनेक ठिकाणी असे रस्ते बांधले आहेत की चेन्नई ते बेंगलोर सात तास लागायचे, आता डिसेंबर नंतर दोन तासात. बंगलोर टू म्हैसूर साडेतीन तास होता, तर एक तासात झाला. दिल्ली ते डेहराडून नऊ तास लागायचे, आता दोन तासात होईल. दिल्ली अमृतसर नऊ तास लागायचे, त्या तासात होईल. जयपूर चार तास लागायचे, आता दोन तास झाले. त्यामुळे मोठे मोठे हायवे बनलेले आहेत. आणि आता तर काश्मीर ते कन्याकुमारी हायवे बांधला आहे. दिल्ली ते मुंबई एक लाख कोटी रुपयाचा रस्ता जवळपास पूर्ण होत आलेला आहे. आणि त्या रस्त्याला सुरतवरून दक्षिणेत जाण्याकरता मुंबई, पुणे किंवा कोल्हापूर, सांगलीला यायची गरज नाही आहे. तर त्या रस्त्याने डायरेक्ट सुरतवरून नाशिक, नाशिकवरून अहमदनगर, अहमदनगरवरून कर्नूल आणि कर्नूलवरून चेन्नई, त्रिवेंद्रम, कन्याकुमारी, हैदराबाद, बेंगलोर, मेंगलोर पूर्ण दक्षिणेत आपण जाणार आहे. त्यामुळे बंगलोर चेन्नई ते दिल्ली अंतर तीनशे वीस किलोमीटर कमी होणार आहे. जी ट्रक एका दिवसात पस्तीस चाळीस किलोमीटर पन्नास किलोमीटर मुश्किलीने जायची, ती आता तासाला सत्तर ते ऐंशी किलोमीटरच्या स्पीडने जाणार आहे. आणि फ्युएलमध्ये एवढा बदल झालेला आहे की मी आताच एक महिन्यापूर्वी पुण्यामध्ये बजाजची सी एन जीवरची स्कूटर लॉन्च केली आणि ती स्कूटर जी आहे मोटरसायकल, त्याने मला आश्चर्य वाटलं की त्याच्यामध्ये एक लिटर पेट्रोल करता दोन रुपये पंचवीस पैसे खर्च आहे आणि एक लिटर सी एन जी करता एक रुपये खर्च आहे. आणि आता तर इथेनॉलचे पण मोटरसायकल आल्या आणि इंडियन ऑइलने महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू आणि उत्तर प्रदेशमध्ये चारशे इथेनॉलचे पंप पण सुरू केलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ट्रान्सपोर्ट स्वस्त होणार आहे. जी लॉजिस्टिक कॉस्ट सोळा टक्के आहे ती जवळपास नऊ टक्क्यावर येणार आहे. आणि त्यामुळे आता आपला माल ट्रकमधून लोक पाठवणार आहे. परवा दोन दिवसापूर्वी मी नागपूरला एल एन जी पंपाचं उद्घाटन केलं, चौथा पंप सुरू झाला आणि शंभर रुपयाचं जिथे डिझेल लागतं तिथे पंचेचाळीस रुपयाचं फक्त एल एन जी लागतं. आता सी एन जी पण तयार व्हायला लागलं.
आणि हे आता स्वप्न नाही की आपले शेतकरी जे आहेत, माझ्याकडे आम्ही आता भंडारा जिल्ह्यामध्ये जे तणस आहे त्याच्यापासून पाच ton C N G per day तयार करायचं कारखाना सुरू होतो आहे. जे साखर कारखान्यात प्रेस मळ आहे त्याच्यापासून सी एन जी तयार होऊन आलेला आहे आणि आता ट्रॅक्टर पण कन्व्हर्ट झालेले आहे. तर शेतकऱ्यांचा एक लाख रुपये वर्षाची बचत आहे. माझा स्वतःचा ट्रॅक्टर सी एन जीवर कन्व्हर्ट आहे आणि मी स्वतः या आता माझ्याकडे हायड्रोजनची कार आहे, जी पाण्यातून हायड्रोजन काढून त्यावर चालणारी मर्सिडीजपेक्षा चांगली कार आहे दिल्लीत. आता इथेनॉलची गाडी आहे, इलेक्ट्रिकची आहे. आणि मी हे संकल्प केला की या देशातून पेट्रोल डिझेलला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही. आता electric scooter, electric motorcycle, electric truck येऊन राहिले. आणि आता तर नागपूरला आमच्या रिंग रोड आम्ही भारतातली पहिली बस सुरू करतोय. मी स्वतः झेकोस्लोव्हाकियामध्ये गेलो होतो, तेव्हा स्कोडाच्या फॅक्टरीत गेलो. तिथे एक एकशे पस्तीस सीटरची ट्रॉली बस आहे आणि त्या बसमध्ये वरती इलेक्ट्रिकच्या केबलवर चालते. तिथून मी टाटाच्या एम डीला फोन लावला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही यांच्याशी जॉईंट व्हेंचर करा पंधरा दिवसात. त्यांनी आता जॉईंट व्हेंचर केलं, हिटाचीला आणलं आणि ती बस स्टॉपवर उभी राहिली की वरतून चार्जिंग सिस्टीम खाली येते आणि तीस सेकंदात बस चाळीस किलोमीटर करता चार्ज होते. आणि आता बसही एवढी सुंदर बनून राहिली आहे की एअर कंडिशन आहे, एक्झिक्युटिव्ह सीट आहे, प्रत्येक सीट समोर लॅपटॉप आहे आणि विमानात जशी जशी एअर होस्टेस असते तशी बस होस्टेस आहे, चहा नाश्त्याची व्यवस्था आहे आणि तिकिटाचा रेट डिझेलच्या बसपेक्षा तीस टक्के कमी आहे. त्यामुळे आता आपल्याकडच्या ज्या बसेस आहेत त्या आपल्या महाराष्ट्रातही आता काही फार चांगलीच नाही, पण बिहार आणि युपीमध्ये मी तिथल्या ट्रान्सपोर्ट मंत्र्यांना म्हणलं, आप बहुत दूरदृष्टि के हो. बोले क्यों? मैंने बोला रोड पर एक्सीडेंट नहीं होना चाहिए, इसलिए आपने बस का ऐसा आवाज तैयार किया है कि हॉर्न छोड़ के सब बजता है. म्हणलं आता ट्रान्सपोर्ट सेक्टर बदलतात. Ethanol, methanol, biodiesel, bio L N G, C N G, electric, hydrogen हे फ्युएल आहे. आणि आता तर मला जगदीशजींनी सांगितलं, मी आता एक ड्रोन लॉन्च केला दोनशे किलोचा आणि मी त्या ड्रोनवाल्याला सांगितलं, तू एक काम कर, तू उत्तराखंड, काश्मीर आणि हिमाचलमध्ये जा आणि पहाडावर गाव आहे, त्यांनी सुरू केली सर्व्हिस, खालून औषधं वगैरे सगळे घेऊन वरती पाठवायचे आणि वरतून ॲपल ड्रोननी खाली आणायचे.
त्यामुळे आता दोन दिवस दूर नाही आहे की आता येणाऱ्या दोन वर्षामध्ये ड्रोन टॅक्सी येणार आहे. म्हणजे चार लोक बसतील आणि हवेत उडतील हेलिकॉप्टर सारखे, इकडनं एअरपोर्टला जाऊन उतरतील. पाण्यावर उतरणाऱ्या विमानात तर मीच बसलोय. पुण्याच्या मुंबईच्या समुद्रामध्ये गिरगाव चौपाटीवर एम पी बी एस सी प्लेनमध्ये उतरलो आपण, त्याची पॉलिसी तयार केली आहे. त्यामुळे ट्रान्सपोर्टच्या आता सगळ्या पद्धती बदलत आहेत. त्यामुळे आता ड्रोनमध्ये आपल्या शेतकऱ्यांचे पण, तुम्ही आता आज ड्रायव्हिंग ट्रेनिंग जसं काढलं, माझ्याकडे ड्रोन आहे आणि मी आमच्या गावात सगळ्या शेतकऱ्यांना वापरायला देतो. आमच्याकडे सत्तावीस ड्रोन ड्रोन तयार झाले, त्यात चार साखर कारखाने आम्ही चालवतो. चौथाही पण घेतला, यवतमाळ मधला, पुसद मधला. तर सगळं ड्रोननी स्प्रेइंग आहे. कारण आपण एका एकरमध्ये चार पोते युरिया आणि चार पोते मिश्रखत टाकतो. आता नॅनो युरिया आणि नॅनो मिश्रखत आलेला आहे आणि त्यामुळे ड्रोनमधून आता स्प्रेइंग होतं. तर आपण जेव्हा युरिया खत फेकतो तेव्हा पंच्याहत्तर टक्के जे आहे ते वाया जातं आणि पंचवीस टक्के प्लांटला जातं. आता आपण ड्रोननी जर यूज केला तर पंच्याहत्तर टक्के प्लांटला जातं आणि पंचवीस टक्के वेस्ट होतं. मी बाहेरचा अनुभव तुम्हाला सांगत नाही, माझ्या घरचा सांगतो. माझी पत्नी शेती बघते. माझ्याकडे अठ्ठ्याऐंशी टन एकरी ऊस झाला, दहा एकर पूर्ण ड्रोननी स्प्रेइंग केलं आणि आता अकरा क्विंटल सोयाबीन झालं. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक गावात एक ड्रोन राहणार आहे ट्रॅक्टर सारखा, आणि ड्रोन पायलट हेही ट्रेन करण्याची गरज आहे. त्यामुळे बदलणाऱ्या टेक्नॉलॉजीच्या भरोशावर चांगले उत्तम ड्रायव्हर करणं अतिशय आवश्यक आहे. आणि म्हणून आता आर टी ओ मधल्या सगळ्या साहेबांची क्षमा मागतो, पण मी जेव्हा विरोधी पक्षात होतो तेव्हा आमचे आर टी ओ फार ट्रान्सफर होते, ट्रान्सपरंट, इकडे तिकडे बघायचे नाही, फक्त गांधीवादी होते, त्यांना नोट दिसली का ठप्पा मारायचा. तर मी विलासराव देशमुख आणि शिवाजीराव मोघेच्या नावाने ड्रायव्हिंग लायसन तयार करून विधानसभेत दाखवलं होतं. आता हे जे काही ड्रायव्हिंग लायसन जे आहे त्याच्याकरता तुम्ही जसं सांगितलं तसे दोन गोष्टी विचाराधीन आहे. पहिली गोष्ट अशी की आता ड्रायव्हिंग लायसन मार्ग काढून परीक्षा घेऊन मा आर टी ओ जे स्टेटचे त्यांच्याशी पण बोलणं करून आपल्याला आता ड्रायव्हिंग लायसन देण्याचा अधिकारही या ट्रेनिंग इन्स्टिट्यूटला देण्याच्या बाबतीत भारत सरकार गंभीरतेने विचार करत आहे. तसे माझ्यावर आर टी ओवाले बरेच नाराज आहेत, कारण मी अनेक वेळा ज्या ज्या गोष्टी करतो त्यामुळे अनेक प्रकारचे नुकसान त्यामुळे झाली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सगळी पद्धत डिजिटलाइज झाली तर स्वाभाविकपणे अनेक उत्साही लोकांच्या कामाला थोडी व्यसन पडणार आहे. आता त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता तीन कोटी रुपये आम्ही पॉलिसी बदलवली आहे आणि तीन कोटी रुपयाचं जे आहे त्याच्यात आम्ही सगळ्या प्रकारची मशिनरी, ट्रक, गाडी सहित तुम्हाला सिव्हिल कन्स्ट्रक्शन देणार आहे. फक्त जागा तुम्ही करायची. तर तेही आता नवीन स्कीम ती पण अप्रुव्हलला आता आलेली आहे, लवकरच फाईल माझ्याकडे येईल. आणि ड्रायव्हिंग लायसन्सच्या बरोबर माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही फिटनेस सेंटर पण सुरू करा. आता टाटानी बारा स्क्रॅपिंग सेंटर सुरू केले, सुझुकीनी सुरू केले. माझी आपल्याला विनंती आहे की तुम्ही इथे टाका लवकरच. तुम्ही वाचलं असेल पेपरमध्ये की आता ऑटोमोबाईल कंपनीने जुनी गाडी जर स्क्रॅप केली आणि सर्टिफिकेट घेतलं तर तुम्हाला तीन पर्सेंट नवीन गाडी घेताना डिस्काउंट मिळणार आहे. म्हणजे पन्नास लाखाचा जर ट्रक असेल तर दीड लाख रुपयाचा डिस्काउंट मिळणार आणि जुन्या गाडीची किंमत मिळणार. त्यामुळे स्क्रॅपिंग आणि स्क्रॅपिंगच्या बरोबर फिटनेस सेंटर यालाही महत्त्व येणार आहे. ड्रायव्हिंग ट्रेनिंगमध्ये बावीस लाख ड्रायव्हर्सची कमी आहे. मी आता राज्यातल्या परिवहन मंत्र्यांशी बोलणार आहे की आठ तासपर्यंतच ड्रायव्हर गाडी चालवेल, कारण तो चौदा तास सोळा तास चालवतो. शेवटी तोही माणूस आहे. पण हा नियम करण्याकरता अडचण अशी आहे की आज देशात ड्रायव्हरची कमी आहे आणि म्हणून यामध्ये विशेषतः मेळघाट सारख्या परिसरामध्ये जिथे उद्योग व्यवसाय नाही आहे अशा ठिकाणी असे सेंटर्स निघणं जास्त आवश्यकता आहे. त्यामुळे तरुण मुलांना रोजगार मिळणार आहे. बावीस लाख ड्रायव्हर्सची कमी आहे. दुसरी जी हेवी इंडस्ट्रीची मशिनरी आहे त्याचंही ट्रेनिंग होत नाही. जनरली ड्रायव्हर जो आहे त्याला कंडक्टर जो आहे तो आपोआप शिकतो. मी आमच्याकडे स्कूटर शिकलो ज्यावेळी मी शाळेत होतो, मी आमच्या एका दोस्ताला पटवलं, त्याच्या वडिलाजवळ स्कूटर होती. <coughs> तो वडील झोपले की तो चाबी घेऊन यायचा आणि मग आम्ही ती जी चाबी घेऊन आम्ही स्कूटर शिकायचो. असेच लोकांनी शिकले आहेत. आता मी तुम्हाला हा प्रश्न बिलकुल नाही विचारणार की तुमच्यापैकी किती लोक आहेत की ज्यांनी आर टी ओमध्ये जाऊन परीक्षा देऊन लायसन घेतलेला आहे, असे कोण हात वरती करा. फार लोक हात वरती नाही करत, कारण बाकीच्यांना माहिती आहे की न जाता लायसन कसं मिळवायचं ते त्यांना माहिती. आणि म्हणून आता परवाच मी फाईलवर पण सही केली आहे. आता रिटन टेस्ट होणार आहे की त्याची जी पद्धत आहे ती डायरेक्ट कॉम्प्युटरवर ऑब्जेक्टिव्ह प्रश्न विचारणार आहे. अमेरिकेमध्ये मी गेलो तर माझी मुलगी महिनाभर अभ्यास करत, एवढं पुस्तक होतं. मी म्हटलं कशाचा अभ्यास करते? ती म्हणाली ड्रायव्हिंग लायसन्सची माझी परीक्षा. जगामध्ये आपण अनेक विक्रम केले आहे. एक विक्रम आपल्या देशात झालेला आहे की सगळ्यात सहज, साध्या आणि सोप्या मार्गाने ड्रायव्हिंग लायसन्स ज्या देशात मिळतं त्यात पहिल्या नंबरवर भारताचं नाव आहे. <laughs> त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला याच्यात थोडं गंभीरतेने घेतलं पाहिजे, कारण रोड ॲक्सिडेंट ही मोठी समस्या आहे. त्यामुळे एक चांगलं काम आपण जगदीश भाऊ सुरू करता आहात. या भागामध्ये भीमणवार साहेबांना माझी विनंती आहे, मला माहीत आहे त्यांच्या अनेक अडचणी आहेत. कुठलीही पॉलिसी ठरवत असताना अनेक वेळा बऱ्याच अडचणी समोर येतात. ड्रायव्हिंग सेंटर करता आता टेंडर प्रोसेस काढायची काही गरज नाही असं माझं व्यक्तिगत मत आहे. तुम्ही विचार करा आणि जे येतील त्यांना द्या, तालुका बेसवर द्या. कारण बावीस लाख ड्रायव्हरची कमी आज महाराष्ट्रामध्ये. पाचशे सेंटर जरी उघडले तरी कमी आहे. त्यांना फिटनेस सेंटर पण द्या, रोजगार निर्माण होईल आणि मग पलीकडे हेवी इंडस्ट्री जी आहे, मशिनरी आहे, ती पण तयार करतील. खूप मोठा पोटेन्शियल या क्षेत्रामध्ये आहे आणि त्यामुळे आम्ही अनुदान द्यायला तयार आहोत. तुम्हाला तर काही द्यायचंही नाही आहे, पैसे आमचे आहेत, तुम्ही एकही रुपया देत नाही, मग नियम कशाला लावता? आम्ही तयार आहोत का वाटा सगळ्यांना, तर वाटा. सरकारमध्ये खूप किचकट काही ना काही कोंबड्या मारणारे खूप लोक असतात. मी दरवेळेला हे कोंबड्या काढता काढता माझा बराच वेळ गेला. आता म्हटलं कोंबड्यालाच मारतो नाही तर. मी आमच्या सेक्रेटरीला सांगितलं की तुझं डोकं जर सरळ नसेल चालत तर आता कोंबड्यापेक्षा तुलाच ठोकतो म्हणला. आता पॉलिसी मी स्वतःच बनवली आहे, पूर्ण लिबरल आहे आणि हे सगळे ऑब्स्टॅकल त्यातले काढून टाकलेले आहेत. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की परीक्षा ट्रान्सपरंट आणि चांगली झाली पाहिजे. लायसनमध्ये फ्रॉड काम होता कामा नये आणि जर फ्रॉड काम झालं तर त्याची परमिशन काढून टाकू. कारण आहे शेवटी एका ड्रायव्हरमुळे अनेक लोकांच्या जीवनाचा प्रश्न आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये याला अजून गती देण्याचा प्रयत्न नक्की होईल. आता मोठ्या प्रमाणाच्या मंजुरी सुरू झाल्या. तुम्ही जगदीश भाऊ एक स्क्रॅपिंग सेंटर आणि एक फिटनेस सेंटर इकडे टाकून द्या. आता हळूहळू गाड्या स्क्रॅप करणं सुरू झालं. हळूहळू आता असाही विचार सुरू आहे. माझ्याकडे एक हिंदीचे हास्यव्यंग्य कवी आले होते, शर्मा म्हणून, दो लाईनेवाले. ते आपली गाडी घेऊन आले, बोले पंद्रह अठारह साल है मेरी गाड़ी अच्छी है, तुम बोल रहे बोले इसको स्क्रैप करो, कल तुम कहोगे बोले बीबी भी बीस साल हो गए इसको भी स्क्रैप करो. <laughs> मैं बोला मैं नहीं कहूंगा ऐसा. पण आज ज्या चार ट्रक जेवढं पोल्युशन करतात तेवढं पोल्युशन पंधरा वर्षापूर्वीचा एक ट्रक करतो.
मी जेव्हा स्कूटर घेतली होती लॉ कॉलेजला असताना, तर मी आमच्याकडे ते पाटणी ऑटोमोबाईलची एजन्सी होती, त्याला गेल्यावर मी म्हटलं तर त्या पिवळ्या आणि काळा रंग होता. म्हटलं मुझे कलर चेंज करके चाहिए. बोले लेना है तो लो, नहीं तो मत लो. म्हटलं देखो ऐसा जमाना आएगा म्हटलं की ट्रक पे स्कूटर लेके तुम गावभर घूमोगे. म्हटलं मी काही गाडी घेतली नाही, पण मी राहुल बजाज आता नाही आहे, पण त्यांना सांगितलं की मेरी वाणी तुमको लग गई, अब दुनिया भर में स्कूटर बनने लगी, टेक्नोलॉजी आई और तुम अब स्कूटर ट्रक पे रख के गांव में घूम रहे हो, मुझे बड़ी तसल्ली हो रही. आता येणाऱ्या काळामध्ये कॉम्पिटिशन आहे आणि येणाऱ्या काळात अनेक प्रकारची टेक्नॉलॉजी बदलते आणि मी सगळ्या टेक्नॉलॉजी स्वतः बघतो, मी स्वतः सगळे प्रयोग करतो, त्याच्यानंतरच तुम्हाला सांगतो. आणि माझे अनेक प्रयोग भयंकर चांगले यशस्वी झालेले आहेत, अनेक फसले आहेत, पण मी ते करत असतो. मला फरक पडत नाही. याचं कारण असं की प्रयोग करता करता माझा टर्नओव्हर आता अडीच हजार कोटी आहे. त्याच्यामुळे मी अनेक प्रयोग फसतात, अनेक फसतात, पण आता सध्या लॉसमध्ये नाही जात. त्यामुळे अनेक प्रयोग ऑटोमोबाईलमध्ये सुरू आहेत. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जरूर या विषयामध्ये पुढे स्किल डेव्हलपमेंट हे मोठं क्षेत्र आहे, डिझायनिंगचं क्षेत्र मोठं आहे. एक देशातले मोठे उद्योगपती आहेत, माझे मित्र आहेत, त्यांचं नाव नाही घेत, ते गाडी बनवतात जीप. एकदा आल्यावर मी त्यांना म्हणलं की तुम एक काम करो कि गाड़ी के साथ अमृतांजन की बॉटल भी देते जाओ. ते म्हणे क्यों? मैंने बोला तुम्हारे गाड़ी में चुनाव प्रचार में हम बैठ के जाते थे, आने के बाद रात को अमृतांजन ने तो आयोडेक्स लगाते थे. म्हटलं आता कॉस्ट सेंट्रिक नाही आहे, सगळे क्वालिटी सेंट्रिक झाले आहे. आणि सगळे नसतील होत तर मी त्यांना सांगितलं सगळ्यांना, आएंगे तो तुम्हारे साथ, नहीं आएंगे तो तुम्हारे बिना, नहीं तो तुमको घसीटते हुए लेके जाऊंगा. आणि आता फॉरेन कंपन्या पण खूप आल्या, त्यामुळे आता सगळं ऑटोमोबाईल सेक्टर बदलत आहे, त्याला स्किलची गरज आहे. मला विश्वास आहे की याला चांगलं पोटेन्शियल आहे आणि याची सुरुवात आहे सध्या. त्या नक्कीच अमरावतीमध्ये या सेंटरमुळे अनेक तरुण मुलांना रोजगार मिळेल आणि नक्कीच आपल्या जीवनात ते आपल्या पायावर उभे राहतील. आणि टेक्निकल प्रशिक्षण जर चांगलं मिळालं तर नक्कीच ॲक्सिडेंटची जी काही संख्या आहे ती कमी होईल, मृत्यूंची संख्या कमी होईल. ती करण्याकरता आपल्या सगळ्यांचा सहकार्य पाहिजे आहे आणि नक्कीच अशा अनेक उपक्रमातून ते साध्य होईल असा विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा जगदीश गुप्ता, सिपना शिक्षण प्रसारक मंडळ या सगळ्यांना या उपक्रमाकरता शुभेच्छा देतो. धन्यवाद.